राज कटारे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि इथं आता सध्या इलेक्शन लागल्यानंतर प्रत्येक नव्या हो काय का वाटते मी इथं काम केलं तुम्ही काय केला हे मला सिद्ध करून दाख तुम्ही तुमची घरं भरला तुम्ही संस्थे काढला लोकांना फसवून पैसे घेतले नोकरी लावतो म्हणून हे कशासाठी आणि तुम्ही म्हणताय की बाबा मी रोड केलो का तुमच्या घरचा पैसे दिले राज्य सरकारने तुम्हाला मंजूर कर दिलं म्हणून ते काम तुझं होतं तरी सुद्धा आता इलेक्शन जवळ आल्यानंतर तू काम करतोय मग तुला निवडून कसं देईल लोक देणार नाही हे कशाला असे करताय लोकांना कशाला फसवत आहे आज तुझ्या घरी येऊन कोणी जरी असं फसवलं हो तर तू काय करू शकतो स्वतःच्या मुलीला दोन कोटीचं बंगले घेऊन देतो कुठनं पैसा आला हे पहिला बाहेर काढा हा आणि परत येऊन बोलतोय मी केलो काय का केला हे तरी मला सांग ना प्यायचं पाण्याची सोय आहे लाइटीच सोय आहे ड्रेनेजचं सोय आहे हे तुम्ही काही केलेलं नाही सोय आहे म्हणते लाडकी बहिणीचं तरी ह्याचं एक झिरोसुद्धा याच काम नाही आहे लाडकी बहिणीचं आज तुम्हाला सांगतो ज्या वेळेला ह्याने स्वतः घरोघरी जाऊन इथली महिला लोक एकमेकाला सहकार्य दिलेले आहे सहकार्य केलेलं आहे आणि पदरचं पैसे दोन दोनशे रुपये देऊन फार्म भरून त्यांच्या त्यांनी एकमेकाच्या सहकार्याने त्यांना पैसे मिळाले आहेत त्यांच्या नशिबाने त्यांना मिळालेलं आहे तू का तुझं घरचं दिलं का पैसे तू सांग कुठं मिटिंग घेतलं आहे का मिटिंग घेणं गरजेचं आहे जनतेला कसं माहिती होणार इथं सगळं काम करून खाणारे माणसं आहेत आणि कष्टकरी माणसाच्या पाठीशी तू जर नाही उभारत असे तर तुला नगरसेवक इथं म्हणून इथं येऊन मतं मागायचा अधिकार काय हे तरी मला सांगा ते सांगून पुढचं काय असेल तर नंतर नू, आम्ही तुला निवडून देऊ एवढा मला विनंती आहे इथल्या म्हणजे जनतेला स्थानिक जनतेला कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या स्थानिक माणसाला मताने निवडून द्या हीच माझी माझ्या सवाल आहे तो स्थानिक चेहरा बता रे तो कोई चेहरा कोणी ना तोरणगी आहे आहे तुमचे गणेश माळी साहेब आहेत आणि इकडचं कोणी काही म्हणजे लेडी वगैरे भरलेलं आहे पण ते काय मला माहीत नाही मी आता कारण काय सर्वसाधारण म्हणजे कार्यकर्ता असल्यामुळं ही जास्त म्हणजे काय माझ्या माझ्या एरियामध्ये मी फिरत असतो पण इथली जे आहेत इथली स्थानिक जे माणसं आहेत ते काम करणारे आहेत त्यांना ते माहिती असेल आणि त्यांना जे काय तिकीट मिळालं असेल मिळालं तर मग सगळेजण मिळून स्थानिक उमेदवाराला पक्ष बघायचं नाही पैसा बघायचं नाही फक्त वोट देणे काम करून देणे हे तुमच्या जवळ ताकद पाहिजे आणि ते ताकद तुम्ही निर्माण करा आणि निवडून